काय रे चाललंय स्वरा?
पप्पा, हे बघ खाती.
उपास आहे तुझा? एका जागा ताटलीत घेऊन खा की ते मग. ताटलीत घेऊन
बारकी पोरांचा कधी उपास असतो का पप्पाला म्हणा, बारकी पोरं खायलाच असते ती म्हणा.
खायला कारभारण्याच काय भानगड आहे नक्की?
आज खेंदा.
होय होय.
हो, घेते आता.
आज साडीन बिडीन काय टकाटकच झाली.
संक्रांतीचा नको होय.
आज संक्रांत आहे होय?
आज नाही, उद्या, पण आजपासून सुरुवात होते ना त्याला.
होय, आज काय मग?
भोगी, आज भोगी.
लाई काय टाकलं यात?
सगळं टाकले बघ, घेवडा हाय, वाटाण हाय, पावटा, वांग, गाजर, ह्याच्या शेंगा.
अगं पण आज सगळंच मिक्स केलंय, काय भानगड आहे?
शेंगदाण. आज खेंदात बनवतेत ना भोगी.
भोगीला खेंडात होय. हा हा हा.
हो, शिजवायचं.
काय लाग मला माहित नाही बरं का, नाही तर म्हणशील.
कारळ टाकायचं कुटून बारीक करून.
होय, ह्यात होय.
हा हा, भोगीत हा आता शिजवून घ्यायचं ह्याला.
हा हा हा.
फोडणी द्यायची चांगली लसूण खोबऱ्याची.
बनवायचं चाललंय म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणायचं.
हा हम्म.
असं बी असतं होय काय?
मग काय तर.
भोगीचं.
हो, खेंदाट भाकरी.
खेंदाट भाकरी हा.
भाकरीला हे करायचं, तीळ लावायचं, पाणी ते मीठ टाकायचं, चव येती.
होय, मग पोळ्या कधी असते त्या?
पोळ्या आता उद्या.
असं आहे होय.
हम्म.
आज खेंदाट आहे, खेंदाट का?
हो, खेंदाट भाकरी आज.
आयला गदलय झालं ती.
मग काय.
किती लागतंय तवा? हा, असं झालं होय.
शिजाय घालायचंय, धुवून घेतलंय, पाणी वतायचं, शिजवायचं चांगलं.
रस्सा करायचा आहे का?
नाही नाही, ती शिजवायचं गट.
मग? नाही, मला काय माहित नाही, मी विचारतो या कशी करते ती.
आणि मग हे करायचं त्याला.
मला माहित असतं तर मीच केलं असतं की ग.
मम्मी मम्मी
हो.
हा, रागान बघती माझ्याकडं.
मम्मी शोध द्या. पप्पा, माझी मम्मी शोध देते बोल.
होय ग. अं, खा खा खाती खा खा, उपास आहे तुझा, खा. उपास कोणाचा खातय कोण, है का नाही ग?
तिचा बी उपास.
म्हणजे
हा.
तिचा बी उपास आहे.
म्हणजे
स्वराचा पण उपास आहे.
हम्म. किती पाणी होती? मला म्हणतील दा तुझं काय काम आहे तू तिला करती करून दे तिच्या पद्धतीने तिला, है का नाही?
मग काय, तुम्हाला माहित झालं पाहिजे ना.
रागान बघती. मी म्हटलं पातळ करायचंय का फोडून द्यायची, कशी द्यायची, तर रागान बघती माझ्याकडे.
रागात नाही.
मग काय तर. हं?
कशाला आता घातलंय शिजायला चांगलं, खण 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 उकळून द्यायचं, शिजून द्यायचं.
परत धुवायचं.
परत शिजल्या जाते ती का?
मग काय करायचं त्याला?
परत नुसतं परतायचं, चटणी मीठ.
होय.
कारळ भाजायचं तव्यात चांगलं खरपूस आणि ती बारीक करायचं आणि त्यात टाकायचं, लय भारी लागतं खेंदाट.
बर बर, बघूया आता ख्यांचा कसं लागतंय ते मला बी.
सगळं टाकलंय सामान त्यात.
अरे सारखं अशी का भाजी करत नाही तू मग?
पण ती आजच फक्त करते ती.
आजच करते ती होय?
हो, सारखी नाही ती करत. कराय काय नको म्हणतंय का पण आजचा चालू आहे.
गॅस बंद आहे का चालू आहे?
आजचा दिवस महत्वाचा असतो भोगीसाठी.
होय.
हम्म.
लागा, लय भारी दिसतंय लागा. मग आज काय बघूला भरूनच होतंय मग.
मग काय.
का दोन दिवस काय सरत नाही?
दोन दिवस तर आजच्या दिवस खायचं असतं, उद्या तर त्याला बघायचं सुद्धा नसतं, त्याला बघत नाही ती त्याला उद्या.
दुसऱ्या दिवशी होय.
शिल्लक राहिलं की हो, पण आता झाकून ठेवायचं आणि परवा दिवशी खायचं.
होय.
हम्म.
आज मग चपाती भाकरी असते का?
भाकरी तिळ लावून.
ती कसलं तिळ लावायचं?
तीळ आपलं ह्याचं हावरी तीळ, काळं किंवा पांढरं बी चालतं तीळ.
बर.
देशी मीठ टाकायचं आणि भाकरी करायच्या.
आता ही खातोय की.
चाललंय त्यांचं.
हिचा उपास आहे वय?
हो.
लावा शाबूचं पापड तळतोय वय.
हो.
बाहेर चालतंय की का नाही?
मग काय तर, वाळलं की.
शाबूचं पापड बनवा घेतलं ते का नाही?
हा, आता उपास आलेत ना.
हा, कुठलं?
सूर्यनारायणचं.
कुणाला जर पाहिजे असेल तर ऑर्डर टाकून द्या, नाही काय अडचण.
रपत सप्तमी.
रथसप्तमी, हा. आता किती वेळ लागणार त्याला?
आता काय वेळ लागणार नाही.
बरं, चाललंय तुझं, चाललंय आता.
मग काय तर लगेच शिजतं का?
म्हणलं शिजल लगेच.
खा किती वेपर्स.
कोण?
तुम्ही.
मी खातो की आज बाहेरचं भाग दाखवतो, बाहेरचं वातावरण दाखवलंच पाहिजे हे का नाही? झालं टकाटक बघा आता मस्तपैकी, एक नंबर नाद खुळा असं वातावरण झालंय. ऊन पडतंय बरं का, काल झाकाळलं होतं पण आज पडलंय ऊन, बऱ्यापैकी ऊन पडलंय आज. काल लय झाकाळलं होतं. आबा बसलं तिकडं, आबा काय आबा जर आबा निवांत असतात. हो आबा, काय वाय घातलंय तिथं? हा राखान वय नाही वय, निवांत शेत काय? हा निवांत आहे वय, मला वाटतं राखान बसलाय. <laughs> असू दे, चाललंय बघा आबाचं. हा
खायला आपलं आपलं.
<laughs> हा बस आहे आमचं. हा बा म्हणजे देव माणूस व, खरंच देव माणूस. हा बा कोणाला काय म्हणत नाही, तर कोणाचं घेणं नाही देणं नाही काय नाही, एकदम नित्राज माणूस आला हा बा, एकदम शांत, काडा काडा नाही, धाडा धाड नाही, कोणाला काय एक नाही शब्द, कोणाला काय नाही, एकदम निवांत असतात आबा, देव माणूस. लाईट काय अजून नाही आली, लाईटच बघा मी फिरतोय, लाईटच अजून येईना, लाईट येईना. वातावरण असं मस्त झालंय सकाळचं बघा आता, सकाळचं टाइम होऊन गेला बरं का, ऊन आता अशी पडायला लागले, पण आज असं वाटतंय ऊन पडल. काल लय झाकाळलं होतं. हे बघा झाड कळीला लागली बरं का, ह्याला आळच करायचं आता. बाई फुलं बघा मावा पडतोय, कळी लागते बघा, इथं कळी लागली. त्याला पाणी टाकायचं आता महत्वाचं. कशाचा आवाज येतो इथं? कोंबडा तो कोंबडा कुठं बसलाय बैला का? हो का? कोंबडा लय, हा कसा कोंबडा बसलाय बैला का? कोंबडी कोंबडी कोको करती का? हा काय म्हणती ग? ऊन पडलं की?
हो, आज पडलंय बाई.
पडलंय ऊन.
एवढं नाही म्हणावं असं पण.
हा पापड वाळवलं ना, त्याची घाण पडली हा. सगळं झाडती.
शाबू वाळत आहे ग?
नाही, भाजताना तेला जर चरचर करत होते.
हा, हाय हाय. आता शाबू भरपूर पापड होत इथनी पुढं, है का नाही ग?
चल बघडे.
हा.
हो, ऊन पडायला लागले का अजून हाय थोडं.
एवढी का फुगती बोला ना?
हो.
है का नाही स्वरा ग? मम्मी फुगती किती बकी.
फुगून जमतं.
हा.
सणासुदीचं.
झालं, कालून झालं होय.
शिजाय टाकले, लगेच नाही होत.
झालं, एवढंच आहे, एवढंच आहे होय.
हा.
झालं, सोमवारच्या उपासाला काय टेन्शन नाही.
काय तर.
परत सूर्यनारायण उपास आला, कोणाचा उपास असतो ते?
हा.
तुझं वय?
माझा नाही बाई असतो, मी नाही धरत.
नाही वय?
मला धुवायची ती कपडे.
ना मग मी धुवाय कपडी.
तुम्ही कशाला, माझी मी धुते की.
सांगती कुशाल मला धुवायची तर कपडी.
मग काय तर.
मग कसं काय?
काय नाही, बरं आहे.
बरं आहे का? कशी काय जोड आमची, कमेंट करून सांगा. लय दिसण्यात जोड दावली तुम्हाला. आणि ती बी लय टाकाटक झाली जोड आज.
मग काय तर.
हा.
काय पांढरे कपडे.
<laughs> खादी.
पॅन्ट.
खादी पॅन्ट म्हणू नको, खादी नाही मॅच होते का बागी? तुम्हाला दाखवतो. हो का, पॅन्ट असले आणि शर्ट असला, तसंच मॅच होते तेव्हा. तसंच आपलं घालायचं रबड सबड राहायचं आहे का ना स्वरा? हा, स्वरानी आता बोगीची सुट्टी घेतली काय ग? उठ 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 उठ, चल उठ. हा, टाटली घेऊन घ्यायचं, खायचं की काय? हा, मग चालतंय. मग कसा व्हिडिओ वाटतोय सांगा. एकदम आपला छोटासा व्हिडिओ आहे का ना स्वरा? स्वरा, बाय करायचं का? काय चाललंय तुझं? खाती का टाकती या? हो का, उठली. ऐ, गेली पाणी प्यायला. बाय म्हण की. <laughs> असून द्या. एकदम थोडंसं तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो कसं काय झालंय, है का?
तेल काय येताना फलटणवरनं.
हा.
तेल.
कसलं तेल?
गोडे तेल.
असं मस्त वातावरण झालंय एकदम टकाटक, एक नंबर टकाटक म्हणजे टकाटक. असं. कोंबड्या कोंबड्या वरडायला लागल्या. चला, ओके, बाय स्वरा.
बाय.